सर्वांना कसे आहात, काय चाललंय काम बिम नवरात्रीच्या ह्यात? उपवास धरलाय का नाही कुणी? मी पण धरलाय, दोन चार वर्ष झाले मी पण नऊ दिवसाचा धरते आणि आता पण नऊ दिवसाचा धरलाय. आणि आज आले म्हणजे दोन तीन दिवस झाले शाळेकडंच आहे, शाळेकडं आले आणि एवढी अडचण आहे ना इकडं. आज तर कोणच नाही, रोज तरी माझ्या सोबत मावशी असतात, आज तर मावशी पण नाही, त्यांना पण आलं काही काम ते गेल्यात तिकडं कामाला. आणि आभाळ पण लय आले आणि ऊन पण एवढं चटाकतंय ना, खूप जास्त चटाकतंय. आणि लांडगं पण म्हणतात आहे तर दोन तीन इथं हा का असं आहे, शेरडा पण मध्ये शिरत नाही, तर अशा शिरत्या थोड्याशा शेरडामध्ये त्या लगेच बाहेर पळून येतात, दनादनाच करून बाहेर पळून येतात. बाहेर पळून आल्या का मला वाटतं काय लागलं काय माहिती त्यांच्या मागं लांडगा बिंडगा, तवाच्या एवढ्या पळत्यात जोर जोरात. अजिबात थोडंसं असं काहीतरी वाजलं शिपाट बिपाट तरी लगेच बाहेर पळून येतात. एवढी अडचण झाली ना, लय अडचण झाली, भिताडावानीच पलीकडं गवत झालंय आणि काही पण आलं पलीकडनं तरी माहीत व्हायचं नाही, पण दुसरीकडं चारायला पण कुठं नाही. सगळ्या रानांनी कुठं मका, कुठं तुरी, कुठं काय, सगळ्या रानांनी इथं आहे. आता बाजरी घे इथली वरच्यावर खुडून, त्याच्यामुळे इथं बाजरी चरायला येतंय. इकडे ह्या मावशीच्या त्यांच्या बाजरीची इकडं त्यांचं घर आहे आणि ही बाजरी घेतली वरच्यावर खुडून आणि इथं चारायला चांगलं भेटतंय. आता शिरल्या बघा शेळ्यामध्ये चांगल्या. आता माणूस जवळ येऊन बसला ना त्यांच्या मग चांगलं चरतात, आणि लांब बसलं ना का अजिबात नाही. मी थोड्या वेळ तिकडं सावलीला बसले तर माझ्या मागच तिकडंच यायच्या, आणि आता जवळ येऊन बसले तर चांगल्या शिरत्यात, पण ऊन पण लागते त्याच्यामुळं सावलीला बसते मी. थोड्या वेळ इथंच बसावं लागणार आता, म्हणजे चांगल्या थिरावून चालतात, त्यांच्या जवळ बसावं लागतं, म्हणजे त्यांना काय वाटतं की सोबत भीती वाटते आणि त्यांना पण भीती भीती की त्यांना पण जीव आहे की. अशा बांधणी पलीकडे गेल्या होत्या तर बांधणी आणल्यात इकडं, आणि ही अशाच मगाशी इकडं पळत गेल्या. मी थोड्या वेळेस पुढं जा आले तर हो का ह्या लिंबाच्या ह्या खांबापाशी लिंब दिसतोय का, त्या लिंबाकडे गेल्या होत्या पार. गवतात दिसत पण नव्हत्या, एवढं गवत आहे तिकडं. बांधणीच खात खात मध्ये शिराणाच झालंय का म्हणून काय माहिती, हे गवत एवढं त्यांना पण शिरू वाटाना. आत नुसत्या बांधणीच चरत आहे तिकडं, इकडंच कडनी, इकडं पेरलंय रानात आणि रानाच्याच कडकडनी फिरते ते इकडं. आभाळ पण आलंय लय, गरम पण होतंय. ज्वारीला हे ज्वारी पेरली पण इथं बा हेच पाहिजे ना, आता थोडा पाऊसच पाहिजे. आभाळ कसं आलंय. आंब्याच्या लिंबाच्या झाडाखाली बसले होते तर शेळ्या अशाच बांधणी आज आता आत्ता पण खाली जात्या ना, त्याच्यामुळे म्हणलं ह्यांच्या मागं मागं थोड्या वेळ थांबावा. जरा त्यांच्या मागं मागं थोडं थांबलं का तर जरा चारतात तरी निवांत जरा, नाहीतर नुसत्या इकडून तिकडं आणि तिकडून इकडंच पळत सुरू करतात. असं किती चरायला आहे आता उन्हाळ्यात कसं काहीच नसतं, त्या टायमाला बळच इकडं तिकडं हिरवं गवत बघतात. आणि आता एवढं हिरवं गवत असून नुसत्या इकडून तिकडं तिकडून इकडं पळत सुटते.
रस्त्याने गाड्या चालल्यात. कुत्रं कशाला हे होतंय काय न भोभो करतंय का आलं काय काय माहिती काय. कुत्रं आलं तरी शेळ्या त्यात पळून इकडं. बारकी बारकी कर्द पण आहेत. ही बारका असं चरतं एका साईडला, ही बारका असं चरतं इकडे एका साईडला. बाकीची गेल्यात मधी मधी मोठानली मोठानली आहेत ती. मधी जायला भीती वाटते मोठाल्या शेळ्यांना, तर हे करडं कशी मधी जायची? जात्यान दमादमाने. हे असलं गवत लय जास्त खात्या शेळ्या. चालल्यात आता दमादमाने हळूहळू हळूहळू.